हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. सध्या दोन दिवस मी daily vlog टाकते. I hope तुम्हाला माझे व्लॉग आवडत असते. माझ्या मुलीला घ्यायला, तिचं डिस्ट्रिक्ट लेवलला खो खोसाठी सिलेक्शन झालं आहे, तर ती प्रॅक्टिससाठी थांबली आहे, तर तिला मी घ्यायला जाते. चला तर तुम्हाला पण घेऊन जाते आणि आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
पावसाळा चालू असेल ना तरी मुंबईमध्ये प्रचंड उकाडा असतो. म्हणजे जेव्हा पाऊस नसतो ना तेव्हा असं वाटतं की आपण गरमीमध्येच आहे. कदाचित मुंबईचं दमट वातावरण, त्याच्यामुळे सतत घाम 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 असं सगळं चालूच असतं. आणि जास्त काय आम्ही वरती राहत नाही, मी सेकंड फ्लोअरलाच राहते. आणि सध्या मोठा प्रॉब्लेम काय झाला आहे माझा की माझी गाडी बिघडली आहे. ही व्हाईट कलरची गाडी दिसते ना, ती माझी गाडी आहे. आणि त्याच्यामुळे ना मला चालत जायला दुपारचं एवढं जीवावर आलेलं. दोनचा टायमिंग होता सुटण्याचा, मी पावणे दोनला घरातून निघाली. जास्त लांब नाही शाळा, दहा पंधरा मिनटं लागतात. आणि हे इकडे त्यांची प्रॅक्टिस झाल्यानंतर मुलांना बसवलेलं, काहीतरी त्यांना सांगत असतील ते सर. आणि मला उन्हात दोन एक साधारण दोन वाजल्यापासून मी अडीच वाजेपर्यंत तिकडे उभी होती, अगदी अर्धा तास. त्याच्यामुळे माझं डोकं पण फार दुखायला लागलं उन्हातून घरी आल्यावर. आणि मग थोडा वेळ आम्ही झोपलो सगळेच. संध्याकाळी स्वराने माझ्या मॅगी बनवली मस्त अशी. माझं दुपारी उन्हात उभा राहिल्यामुळे ना प्रचंड डोकं दुखत होतं, मला मायग्रेनचा त्रास आहे. मग तिला असं सांगितलं ना, स्वरा मला आज डोकं वगैरे दुखतं आहे, तर ती चहा वगैरे बनवून देते किंवा स्वतःला काही खायला पाहिजे असेल ना तर बनवून वगैरे घेते. म्हणजे असं साधं मॅगी, पास्ता, चहा बनवता येतो, असं ज्या बेसिक बेसिक गोष्टी असतात ना त्या माझ्या दोन्ही मुलांना येतात आणि मी त्यांना अगदी शिकवलं आहे. म्हणजे कोणावर दुसऱ्यावर डिपेंड नको राहायला. भूक लागली तर एक बेसिक गोष्टी तरी बनवता आल्या पाहिजे खाण्यासाठी, तर ती बनवते आणि मला पण देते, स्वतः पण खाते. भावाला पण भूक लागली तर त्यालाही बनवून देते. मुलं थोडी आळशी असतात, मुली नाही, मुली काम करतात आणि घरच्यांची काळजी पण करतात, केअर पण करतात. तर ही मला सगळ्या गोष्टी करायला मदत करते. बाय the way, मी परवाच्या व्हिडिओमध्ये ना बिग बॉसबद्दल बोललेली. मी मराठी बिग बॉसची अगदी डाय हार्ड फॅन आहे आणि त्याच्याबद्दल मी बऱ्याच गप्पा मारल्या, अगदी भरपूर मनसोक्त बोललेली. तुम्ही लोकं बघता का मराठी बिग बॉस? मला तर फार आवडतं बघायला तो ॲज अ रियालिटी शो म्हणून. आणि कालचा एपिसोड बघितला ना मी, तर ती निक्की आणि ते वर्षाताईचं जे काही झालं ना, बापरे, असं वाटतं की त्या दोघींवर पुढे बऱ्याच गोष्टी चालणार आहेत बिग बॉसच्या. तसं बघायला गेलं तर मला भांडणं वगैरे जास्त आवडत नाही, पण एक एंटरटेनमेंट म्हणून ह्या गोष्टी बघते. आणि त्या निक्कीबद्दल बाय the way मला एक गोष्ट मी सोशल मीडियावरच बघितली की ती हिंदी बिग बॉसमध्ये होती याच्या आधी, आणि ती खूप डेंजर पोरगी आहे. म्हणजे अगदी काय बोलतात तिकडे ते तिने ना स्वतःच्या बॉयफ्रेंडची चड्डी घेऊन आलेली, असं असं मी त्या सोशल मीडियावर बघितलं की तिला एक फील यावा म्हणून, म्हणजे ती कॉन्ट्रोवर्सीसाठी काहीही करू शकते.
काय पण ना माणसांची डोकी चालतात की बॉयफ्रेंडची चड्डी घेऊन आली तिला फील वाटावं म्हणून, बापरे. आणि बाकीचे कंटेस्टंट सगळे ओके ओके होते तसे, अजून खेळायला तशी त्यांची सुरुवात नाही झाली आहे. पण मी जसं त्या व्हिडिओमध्ये बोललेली की वर्षा उसगावकरसारख्या खूप मोठ्या सेलिब्रिटी, म्हणजे एवढी वर्ष ज्यांना ह्या क्षेत्राचं ज्ञान आहे आणि खूप काम केलं आहे, त्यांचं खूप चांगलं नाव आहे इंडस्ट्रीमध्ये, आणि मग अशा रियालिटी शोमध्ये येऊन ना थोडंसं नाही म्हटलं ना तरी ते कितीही चांगले असल्या तरी सध्याचं जनरेशन त्यांना तेवढं एक्सेप्ट करेल न करेल माहीत नाही. आणि बिग बॉससारखा जो शो आहे ना ते सध्याचं जनरेशनच जास्त बघतं. जी नाईंटीजची पिढी आहे ना ती तेवढं मला वाटतं फॉलो नाही नाही करत असेल, कारण मुलं लोकं सगळे कामामध्ये असतात, आपापल्या संसारांमध्ये असतात. बायका बघत असेल पण ते एवढं नाही, पण जी आत्ता वीस पंचवीसशीतली मुलं आहेत ना ती लोकं जास्त बघतात. आणि मग ते लोकं मे बी त्यांना इतकं ॲक्सेप्ट करतील वाटत नाही. होप सो, काय होतं <laughs> माहीत नाही. पा परत त्या निकीचं मला भरपूर हसायला पण आलं आणि बापरे कशी आहे ती, काय होईल, आणि इकडे ती वाद घालेल तर काय करेल ह्या लोकांचं. इंटरेस्टिंग आहे गोष्टी. तुम्ही जर बघत असाल, तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी माहिती असतील तर मला नक्कीच शेअर करा. इकडे मी ना संध्याकाळचं जेवण बनवते. डोकं दुखत होतं माझं, पण काय करणार, बायकांना तर जेवण बनवायलाच लागतं, ऑप्शन नसतो. घरी दुसरं कोणी नसल्यामुळे स्वतः उभं राहून किती बरं नसलं काही नसलं तरी पण उठून करावंच लागतं सगळ्या गोष्टी. तर माझ्या संध्याकाळच्या जेवणाची गडबड चाललेली आहे. आज मी थोडं लवकरच घेतलेलं जेवण बनवायला. सध्या मी रात्री नऊच्या आधी फ्री होऊन बसते बिग बॉस बघायला. आता चालणार साधारण तीन महिने. जेवण पण लवकर होतं, माझी कामं पण लवकर होतात आणि बाकीच्या गोष्टी पण सगळ्या लवकर लवकर होतात. बाय the way, तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडतात का? प्लीज मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा. या आधीचेही व्हिडिओ छान आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये असं बोललेली, कालचा जो रिसेंट व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी असं बोललेली की बा आपल्या मुलांशी आपल्याला मैत्रीपूर्ण नातं असलं पाहिजे. आपल्या आता समाजात किती काय काय गोष्टी ऐकतो सगळं, मग आपली मुलं बाहेर मित्रमंडळी शोधतात, त्यापेक्षा त्याने जर आपल्याला काही गोष्टी सांगितल्या तर आपण आपण त्या गोष्टींवर लवकर कारवाई करू शकतो. जर मैत्रीपूर्ण नातं असेल ना तर बाहेर त्यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम झाला ना तर ते पहिलं आपल्याला येऊन सांगतील आणि मग आपण त्या गोष्टींवर लगेच ॲक्शन घेऊ शकू. सध्या ते जे प्रकरण झालं आहे ना, मी त्याच्याबद्दल एवढी डिटेलमध्ये माहिती नाही काढली आहे, पण खूप वाईट झालं ते उरणला एका मुलीला मारून टाकलं. किती वाईट गोष्ट आहे ना ही. म्हणजे कायद्याचा धाकच राहिला नाही आहे लोकांना की त्या लोकांना ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे ना की परत दुसऱ्या कोणाच्या अशी गोष्ट करण्याचा डोक्यात विचार पण नाही यायला पाहिजे. पण आपली न्यायव्यवस्था जशी डोक्यावर डोळ्यावर पट्टी बांधून आहे, काय माहीत म्हणून लोकं जास्त धजावतात अशा गोष्टी करण्यासाठी. खूप वाईट आहे ती गोष्ट ऐकून ना अगदी अंगावर काटे येतात, नकोसं वाटतं ते ऐकायला आणि खूप वाईट प्रकार. मला स्वतः मी खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे ना अशा गोष्टी मी ऐकलं तरी पण ना खूप मला त्रास होतो नंतर, मी तेच विचार करत बसते. म्हणून मग मी कॉमेडी शो किंवा मग असे रियालिटी शो अशा गोष्टी बघते. जेवण वगैरे सगळं चालू असताना माझी मुलं अभ्यास करतात संध्याकाळचं. ॲक्च्युली दोघंही सेल्फ स्टडी करतात. मुलगा आता नववीला गेला आहे आणि म्हणून त्याला मी आत्ता क्लासला टाकलं आहे की पुढच्या वर्षी दहावी आहे आणि चांगलं त्याचं अजून चांगली ग्रोथ व्हायला पाहिजे म्हणून. नाहीतर माझी दोन्ही मुलं स्वतः म्हणजे आता मुलाने माझ्या आठवीपर्यंत स्वतः से सेल्फ स्टडी केली, ट्यूशन वगैरे काही नाही केलं. मुली मुलगी आता माझी सातवीला आहे पण तीही सेल्फ स्टडी करते, ट्यूशनला वगैरे काही जात नाही आणि दोघांना उत्तम मार्क असतात. म्हणजे असं नाही की ट्यूशनला जात नाही, अभ्यास स्व स्वतःचा करतात तर मग कमी मार्क, तर असं काही नाही आहे. दोघांनाही उत्तम मार्क असतात, दोघंही अगदी पहिल्या पाचमध्ये असतात पूर्ण वर्गामध्ये त्यांच्या त्या स्टँडर्डमध्ये. त्यामुळे आणि मी ॲक्च्युली ह्याचसाठी मी असं म्हणते की बाईचं जर घरी लक्ष लक्ष असेल ना, करिअर ओरिएंटेड काही स्त्रिया असतात आणि असाव्यात, प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात. पण जेव्हा आपण पूर्ण वेळ आपल्या घराला, आपल्या मुलांना देतो ना, तेव्हा आपली मुलं पण म्हणजे त्या गोष्टी खूप हे करतात की त्यांच्याही त्या गोष्टी त्यांना नकळत कळलेल्या असतात की आपले पॅरेंट्स आपल्यासाठी सगळं करत आहेत. ॲक्च्युली मी माझ्याही गोष्टी बऱ्याच आहेत करण्यासारख्या, मी पण मुलांसाठी मी सगळ्या गोष्टीचा त्याग केला आहे आणि मी त्यांच्या करिअरवर, त्यांच्या पालनपोषणावर सध्या भर दिला आहे की त्यांनी चांगलं व्हावं, त्यांचं आयुष्य चांगलं घडावं, त्यांची जी काही स्वप्न आहेत ती सगळी पूर्ण व्हावीत. अर्थात मी माझी स्वप्नही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असते सतत आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी करते ज्याच्यातून मला आनंद पण मिळतो आणि मला थोडेफार पैसेही मिळतात, जेणेकरून मग मी एक स्वतः मला जो एक आत्मविश्वास असतो ना की चला मी थोडं तरी का होईना पण मी कमवते. मुलगा माझा बेडरूममध्ये अभ्यास करतो, मुलगी बाहेर हॉलमध्ये करते, कारण आता थोडी मोठी झाली आहे तर मग त्यांना स्वतः स्वतःची स्पेस पाहिजे असते आणि मग बोलताना मोठमोठ्याने बोलून वगैरे लर्न करताना एकमेकाचा आवाज होतो, डिस्टर्ब होतं, म्हणून मग मुलगा बेडरूममध्ये बसतो, मुलगी बाहेर हॉलमध्ये अभ्यासाला बसते. मुलाला माझ्या माहीतच नव्हतं मी व्हिडिओ शूट करते ते, पण मग नंतर मीच त्याला आवाज दिला इकडे बघ म्हणून, मग त्याचं लक्ष गेला.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. या व्हिडिओतलं थोडं जरी काय आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत शेअरही करा. बाय, काळजी घ्या.